फुलंब्री नगरपंचायतमध्ये आज नव्या सत्ता स्थापनेनंतर महत्त्वाच्या पदांची निवड प्रक्रिया पार पडली. निवडून आलेल्या सतरा नगरसेवकांमध्ये आठ पाच पाच अशा प्रमाणात तीन गट तयार झाले आहेत. शिवसेना गटाकडे आठ सदस्य असून काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचा संयुक्त गट पाच सदस्यांचा आहे, तर भाजपचा स्वतंत्र पाच सदस्यांचा गट आहे. या तिन्ही गटांनी आपापले गटनेते जाहीर केले असून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटतर्फे नगरसेवक जमीर सगीर पठाण, शिवसेना गटनेतेपदी नगरसेविका सौ अर्चना उमेश दुतोंडे, तर भाजपतर्फे नगरसेवक योगेश मधुकर मिसाळ यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली. यानंतर उपनगराध्यक्ष पदाची निवड प्रक्रिया पार पडली. आज नगरपंचायत सभागृहात उपनगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज मागविण्यात आले. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटतर्फे गटनेते जमीर सगीर पठाण यांचे नाव उपनगराध्यक्ष पदासाठी सुचविण्यात आले. उपनगराध्यक्ष पदासाठी झालेल्या मतदानात भाजपचे उमेदवार योगेश मिसाळ यांना अवघी पाच मते मिळाली, तर जमीर पठाण यांनी तब्बल बारा मते मिळवत बाजी मारली. या निकालाने फुलंब्रीच्या राजकारणात नवे समीकरण तयार झाले आहे.
निवड होताच सभागृहात टाळ्यांच्या गजरात त्यांचे अभिनंदन करण्यात आले. नव्याने निवडून आलेल्या उपनगराध्यक्ष जमीर पठाण यांनी नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांचे आभार मानत फुलंब्री शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व पक्षांना सोबत घेऊन काम करू असा विश्वास व्यक्त केला. दरम्यान स्वीकृत नगरसेवक पदाची निवड करण्यात आली. स्वीकृत नगरसेवक पदासाठी शिवसेना गटाकडून ॲडव्होकेट आसिफ अशफाक पटेल, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडून ॲडव्होकेट रफिउद्दीन काझी, तर भाजपतर्फे मनोज मुळे यांचे अर्ज दाखल झाले होते. निवड प्रक्रिया पार पडली, त्यात ॲडव्होकेट आसिफ अशफाक पटेल व मधुकर मुळे यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाली. नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष जमीर पठाण व स्वीकृत नगरसेवक ॲडव्होकेट आसिफ अशफाक पटेल यांचा नगराध्यक्ष राजेंद्र ठोंबरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व नगरसेवक, विविध आघाड्यांचे नेते, पदाधिकारी व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. शहरात फटाके फोडून व पुष्पगुच्छ देऊन नागरिकांनीही नव्या पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले.